To the Mahal of the Taj, to the Minar of Qutub, to the Kumari of Kanya, to the Pantheon of Goa, to the Kanchipuram, Zindabad, Zindagud, all have something to say. They all have something to say, all have something to say. They all have something to say.
असतात. तसंच वनस्पतीचे फुलं, फळं पण ही वेगवेगळी असतात.
India and Pakistan, Bangladesh, all in a song. Khajuraho, Coimbatore, say, boy, oh, boy.
नमस्कार, मी Ravi Dhage. मी आज तुम्हाला वेगवेगळ्या ओळख करून देणार आहे. हे पान आहे तिचं बोरीचं, प्लास्टिकाचं,
To the corners of the earth, what is our search worth?
रेनट्री, लोटस, जास्वंदाचं, पारिजातकाचं, हजार मोगऱ्याचं हे पान आहे.
What is our destiny? Say, boy, oh, boy. From the gateways of India up to the Himalayas, across the Ganga Jamuna. Say, boy, oh, boy.
ना अटकेंगे, ना भटकेंगे, पढ़ने लिखने में हम तेज रहेंगे, हल होंगे सवाल अब भाषा गणित के, रास्ते बिल्कुल आसान लगेंगे।
नमस्कार, रामदास मी वर्ग पाचवीमध्ये शिकत आहे. 13 मार्च 13 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, सुरुवात 11 मार्च 2024. सहभाग पाचवी, सहावी, सातवी सर्वजण करतो.
क ख ग या हो ABC, सीखने का एक जुनून रहेगा, होगी ये भारत की।
नमस्कार, रामदास बसदेवी. मी वर्ग पाचवीमध्ये शिकत आहे. 13 मार्च 13 आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वृक्ष वाचनालय, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, सुरुवात 11 मार्च 2024. सहभाग पाचवी, सहावी, सातवी सर्वजण करतो.
नमस्कार. आज शनिवार, दप्तर मुक्त दिवस, दप्तर मुक्त शाळा. आज आम्हाला सरांनी सांगितले होते, आपल्या परिसरातील वेगवेगळ्या फुले जमा करा. आम्ही फुले जमा केल्या. चला तर मग पाहूया.